महायुतीतील मंत्र्यांमध्ये विभागीय कामकाजावरून जुंपलेली आहे. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यावर मंत्री संजय शिरसाट हे नाराज आहेत. माधुरी मिसाळ यांनी सामाजिक न्याय विभागात परस्पर बैठका घेतल्यानं वाद निर्माण झालाय. शिरसाट यांनी पत्र लिहून नाराजी व्यक्त केली आहे. मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे, तसं पत्र त्यांनी लिहिलेलं आहे. नाराज मंत्री संजय शिरसाट यांनी थेट राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना पत्र लिहून आपल्या विभागातील बैठक घ्यायची झाल्यास बैठक माझ्या अध्यक्षतेखाली करावी असं पत्र लिहिलंय. त्यामुळे महायुतीमध्ये दोन मंत्र्यांमधील नाराजी नाट्य हे समोर आलंय. तर ही दृश्य, ही बातमी आपण पाहतोय. महायुतीमधील मंत्र्यांमध्ये विभागीय कामकाजावरून जुंपलेली आहे. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यावर मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. माधुरी मिसाळ यांनी सामाजिक न्याय विभागात परस्पर बैठक घेतली आणि त्यामुळं शिरसाट यांचा पारा चढलेला आहे. त्यांनी तसं थेट पत्र माधुरी मिसाळ यांना लिहिलेलं आहे आणि या पत्रात त्यांनी जर बैठक घ्यायची असेल तर माझ्या अध्यक्षतेखाली घ्यावी असं शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळं महायुतीमधील नाराजी नाट्य हे समोर आलंय. सामाजिक न्याय विभागातील कामकाजाच्या बैठका परस्पर घेतल्याच्या आरोपावरून मंत्री संजय शिरसाट हे नाराज झाले आणि त्यांनी थेट माधुरी मिसाळ यांना पत्र लिहिलंय आणि या पत्रात सामाजिक न्याय विभागातील जर बैठका घ्यायच्या असतील तर त्या संजय शिरसाट यांच्या अध्यक्षतेखाली घ्याव्यात असं शिरसाट यांनी या पत्रामध्ये लिहिलंय. त्यामुळं महायुतीमधील नाराजी ही समोर आली आहे. तर ही एक मोठी बातमी समोर येते. महायुतीमधील नाराजी नाट्याची माहिती समोर येते आहे. माधुरी मिसाळ यांनी थेट सामाजिक न्याय विभागाची बैठक घेतली आणि या बैठकीवरून संजय शिरसाट हे नाराज झालेले आहेत. त्यांनी थेट माधुरी मिसाळ यांना पत्र लिहिलंय आणि या पत्रामध्ये त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. जर या विभागातील बैठका घ्यायच्या असतील तर त्या माझ्या अध्यक्षतेखाली घ्याव्यात असं शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. खरं तर संजय शिरसाट हे न्याय विभागाचे, सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहेत. मात्र या विभागातील बैठक माधुरी मिसाळ यांनी घेतल्यामुळं सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट हे नाराज झाले.